शिवाजी पेठेतील ऐतिहासिक अर्धा शिवाजी पुतळ्यास अभिवादन करून साळुंखे कुलवृत्तांताच्या स्नेह मेळाव्यास उत्साहात प्रारंभ झाला. साळुंखे फाउंडेशन आणि राजेश साळुंखे चालुक्य राजहंस प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने ही मिरवणूक अर्धा शिवाजी पुतळ्यापासून सुरू झाली. मिरवणुकीत माजी आमदार दीपक साळुंखे, माजी आमदार सुरेश साळुंखे, माजी कुलगुरू माणिकराव साळुंखे, विवेकानंद शिक्षण संस्थेचे डॉक्टर अभयकुमार साळुंखे, शिवराज्य रथ उत्सव समितीचे दादा गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार मनोज साळुंखे, कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर सहभागी झाले होते. शिवाजी मंदिर इथं रात्री उशिरापर्यंत हा मेळावा झाला. विविध क्षेत्रातील मान्यवर, यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी अतुल साळुंखे, शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख विनायक साळुंखे, उपमुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख प्रशांत साळुंखे, बंडा साळुंखे, रेणुका भक्त मंडळाचे अच्युत साळुंखे यांची प्रमुख उपस्थिती होती.